फेसबुकवरती ओळख झालेल्या चावट मुलीसोबत शरीरसंबंध पडला महागात. आजच्या या भयंकर क्राईम स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. आदित्य 28 वर्षांचा सेल्समॅन एकटा राहत होता. सायलीशी त्याची ओळख फेसबुकवर झाली. तिचं बोलणं मोकळं वाटायचं, पण थोडं चावट आणि आकर्षक. आदित्य सलग 2 आठवडे तिच्यासोबत मॅसेज करत होता. 2 आठवड्यांच्या मॅसेजनंतर ती म्हणाली, "तू मला लॉजवर भेटशील का? पण एकटा ये, कोणालाही सांगू नको." आदित्यने क्षणाचाही विचार न करता होकार दिला. लॉजवर पोहोचल्यावर सायली एका ट्रान्सपरंट नाईटीत त्याची वाट बघत होती. खोलीत अंधार होता. तिथे एक दिवा आणि सुगंधी मोगऱ्याचा दरवळ पसरलेला होता. रात्री त्यांनी जबरदस्त शरीरसंबंध केले. ती खूप ॲक्टिव्ह होती, पण काहीतरी विचित्र, जणू ती सगळं नियोजनबद्ध करत होती. सकाळी आदित्य उठला तर ती गायब होती. तिचा मोबाईल बंद. रूमच्या टेबलावर एक चिठ्ठी होती.
आता तू ज्या भयानक गुन्ह्याचा भाग बनलास त्यातून सुटणं अशक्य आहे. त्या रात्री मी ज्या व्यक्तीचा खून केला त्याचा पुरावा तुला चिकटवला आहे. पोलीस तुला शोधत आहेत.
सायली कुठं गायब झाली काहीच पता नाही, पण सायलीने आदित्यला फसवून त्याला पोलिसांच्या जाळ्यात अडकवले. आदित्य अजूनही पळत आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत, पण सायलीचा काहीच ठाव ठिकाणा नाही. ती कोण होती आणि तिला त्याच्या आयुष्यात येण्याचं खरं कारण काय होतं?